या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
कुमारी दर्शना गोलगिरे आणि कुमारी प्रेरणा मोरे यांचे तालुकास्तर स्पर्धेत घवघवीत यश. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगाव येथील इयत्ता सातवीमधील विद्यार्थिनी कुमारी दर्शना तानाजी गोलगिरे हिने तालुका स्तरावरील कथाकथन स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे रुपये अकराशेचे पारितोषिक पटकावले आहे. तर इयत्ता सहावीमधील विद्यार्थिनी कुमारी प्रेरणा बाबासाहेब मोरे हिने वक्तृत्व स्पर्धेत तृतीय क्रमांकाचे रुपये सहाशे रुपयेचे पारितोषिक मिळवले. या स्पर्धेत आठ केंद्रातील विद्यार्थी सहभागी झाले होते. या दुहेरी यशाबद्दल भोगावचे सरपंच श्री सुनील भोसले, शालेय समितीचे सर्व सदस्य, प्रभारी मुख्याध्यापिका सौ जयश्री काकडे, सौ रेणुका देशपांडे यांनी कुमारी दर्शनाचे आणि कुमारी प्रेरणाचे तसेच मार्गदर्शक शिक्षिका सौ अनुराधा केवळे यांचे अभिनंदन केले आहे. दर्शना आणि प्रेरणा या विजेत्यांचे या यशाबद्दल भोगाव पंचक्रोशीतील कौतुक होत आहे. दर्शनाची जिल्हा स्तरावर निवड झाली आहे. दर्शना आणि प्रेरणा दोघी पण अतिशय गुणी होतकरू विद्यार्थिनी आहेत. या दुहेरी यशाबद्दल दोन्ही गुणी विद्यार्थिनींचे आणि सर्व शिक्षक वृंदाचे मार्डी केंद्र प्रमुख श्री मल्लीनाथ निंबर्गी साहेब, विस्तार अधिकारी श्री बापूराव जमादार साहेब आणि गटशिक्षणाधिकारी श्री सिद्धेश्वर निंबर्गी साहेब यांनी अभिनंदन केले आहे.
G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन.